नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपला जागतिक योग दिन जवळ येतोय. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रार्थना कशी करायची किंवा प्रार्थनेचा व्हिडिओ बनलेला आहे. अतिशय सुंदर व्हिडिओ बनलेला आहे, खूप जणांची लाईक आली आहे त्याला. आज आपण एक एक टप्पा बघणार आहोत. योगा जो प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला मानेचा व्यायाम आहे किंवा शिथिलीकरण आहे. ते कसं करायचं, खूप जण चुकीच्या पद्धतीनं करतात आणि त्याचा त्रास त्यांना होतो आणि जर चुकीचं केलं तर त्याचा आपणाला परिणाम भोगावे लागतात. म्हणून श्वास कुठं घ्यायचा, कुठं सोडायचा, कोणी करायचं कोणी करायचं नाही, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जास्तीचा वेळ न लावता सुरू करूया आपण मानेचा व्यायाम. सुरुवातीला समस्थितीत उभे राहा, याला ताडासन पण म्हणतात. पायामध्ये 2 ते 3 इंचाचं अंतर किंवा पाय जुळले तरी चालेल, तुम्हाला जसं कम्फर्ट वाटेल तसं ठेवा. 2 ते 3 इंचाचं अंतर ठेवलंय. ही झाली समस्थिती किंवा ताडासन. आपले दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आणि त्याच्यानंतर श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सोडत आपली हनुवटी छातीला लावायची, इथं कंठकपूमध्ये बसवायची आहे आणि अतिशय सावकाश करायचं आहे. कुठलाही त्रास न घेता, त्रास न करता मानेचं शिथिलीकरण आपण करणार आहोत. मी करतोय, माझ्याबरोबर बघा आणि मग करा. श्वास घेतोय मी, दीर्घ आणि मोठे श्वास घ्यायचे. मागच्या बाजूला ताण पडतोय मानेला आणि श्वास घेत वरती यायचं, सरळ करायचे मान. अजून एक आवर्तन करूया. श्वास घ्या आणि सोडत सोडत मान खाली. श्वास घेत मान वरती. हे आणखी एक करायचं आहे किंवा 3 किंवा 5 वेळा करू शकताय तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे. त्याच्यानंतर दुसरी एक्झरसाइज आहे, मान आपली उजव्या आणि डाव्या बाजूला न्यायची आहे. या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीने करायचं आहे. समस्थितीमध्ये उभा आहे आपण, हात कमरेवरती आहेत, पूर्वीची स्थिती आहे तीच. श्वास घ्यायचा आहे आणि आपली मान उजव्या खांद्याकडे न्यायची आहे, श्वास सोडत सोडत.
श्वास घेत वरती यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. परत श्वास घ्या, डाव्या बाजूला इकडं ताण पडतोय बघा, आणि आपला खांद्याला कान लावायचा आहे. खांदा उचलून असा नका लावू, असा उचलून नका लावू, सरळ सहज खांदे आहे त्याच ठिकाणी ठेवायचे आणि मान जेवढी जाईल तेवढी ठीक आहे, तुमची जेवढी जाते तेवढी. हळूहळू जसा जसा सराव होईल तसं तसं तुमचं हे मान कान आपला खांद्यावर टेकेल. सरळ करूया, श्वास घेत वरती. अशा पद्धतीनं हे 3 किंवा 5 आवर्तनं करायचे. एक आवर्तन आणि एक करूया. श्वास घेतला, श्वास सोडत या बाजूला ताण पडलाय, श्वास घेत परत वर, परत श्वास घेतला, श्वास सोडत वर, परत उजव्या आणि डाव्या बाजूला काय करायचं, श्वास घ्यायचा आहे आणि परत श्वास सोडत उजव्या बाजूला जायचं आहे. या ठिकाणी खांदा आणि हनुवटी सरळ एका रेषेत आली पाहिजे, नाहीतर असं नाही करायचं. पाठी ही बॉडी अपर बॉडी स्ट्रेट आहे सरळ. बघा परत जिकडं ताण पडतोय मानेला तिकडे लक्ष. श्वास सोडत पुढं, परत श्वास घ्या डावीकडे, श्वास सोडत, श्वास घेत पुढे येऊया. अशी 3 किंवा 5 आवर्तनं करा. आणि सर्वात शेवटचा मानेचा व्यायाम काय करायचं, श्वास सुरुवातीला केलता आपण, श्वास घ्या, श्वास सोडत खाली या आणि परत ही हनुवटी अशीच लावत इकडे यायचं आहे या खांद्यापर्यंत, आणि परत इथे यायचं आहे, परत इकडं जायचं आहे आणि परत इथे यायचं आहे. बघा श्वास घ्या, सोडत, परत श्वास घेत इकडं, सोडत, परत घ्या, 3 ते 5 वेळा करायचा आहे. अतिशय सावकाश स्थिरम सुखम आसनम. कोणी करायचं नाहीये, ज्यांना मानदुखीचा त्रास आहे, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस आहे, असे लोकांनी करायचं नाही. केलं तरी चालेल, परंतु तुम्हाला त्रास होणार नाही अशा पद्धतीनं करा. खूप त्रास असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन हे करा. मित्रांनो, अतिशय सुंदर व्हिडिओ बनलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर कमेंट्स बॉक्समध्ये काही प्रश्न असतील तर विचारा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. करा योग, ना रहा निरोग. जय हिंद.